शेटफळ तालुका मोहोळ येथील अण्णाभाऊ साठे प्रशाला खंडाळी या ठिकाणी सेवा करून मुख्याध्यापक सिद्धेश्वर भांगे सेवानिवृत्त झाल्याबद्दल शेटफळ येथील युवकांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी ग्रामपंचायतीचे उपसरपंच दत्तात्रय वागज, दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन धनाजी भांगे यांच्या उपस्थितीमध्ये सत्काराचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बहुसंख्य युवक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना सिद्धेश्वर भांगे सर म्हणाले की एका गोष्टीचे चांगले वाटते आणि वाईट तर खूप जास्त वाटते. विद्यार्थ्यांचा सहवास, शिक्षकांनी केलेलं प्रेम यामुळे निश्चितपणे अनेक वर्ष सेवा करत असताना जे शेड्यूल आयुष्याचे जमले होते त्यामध्ये थोडीशी अडचण आता येणारच आहे. पण निश्चितपणे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी पुढील वाटचाल यशस्वीपणे करेन असे प्रतिपादन त्यांनी केलं. यावेळी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नवनाथ वागज, संजय वागज, मिनीत वागज, तेजस वागज, नागनाथ चव्हाण, माळी परिवार, डांगे परिवार, करीम आतार असे बहुसंख्य शिक्षणप्रेमी नागरिक, युवक यावेळी उपस्थित होते. यावेळी त्यांचे आरोग्य निरोगी व आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा VBP न्यूजचे पत्रकार संभाजी वागज यांनी दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अनेक युवकांनी प्रयत्न केले.